आमच्या एकदम जिथे आम्ही बसले तिथूनच आम्हाला बीच पण दिसतोय.
Yes. Oh, we made a octopus.
Hello मित्रांनो, welcome back to our channel. आजच्या व्लॉगमध्ये आपण अजून एक ट्रॅव्हल मेमरी क्रिएट करणार आहोत आणि नवीन ठिकाणी जाणे, त्या ठिकाणाला एक्सप्लोअर करणे, मेमरीज साठवणे हे सर्व करायला कोणाला आवडत नसेल, सगळ्यांनाच आवडतं. आणि हेच जर ट्रॅव्हल जर्नी जर तुमची अनप्लॅन्ड असेल तर त्याची मजा तर दोन पटीने अजून वाढते. आज अशाच आनंद आणि उत्साहासोबत आम्ही निघालोय व्हॅन्कुव्हरमधील एका बीचवर भेट द्यायला. आजच्या व्लॉगची सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर नक्की माझ्या या Canada तील प्रवासाचा भाग व्हायला विसरू नका. माझ्यासोबत Canada एक्सप्लोअर करण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच ट्रॅव्हल मेमरीज तुमच्यासोबत शेअर करण्याची मजा दुप्पट होऊन जाईल. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला मेट्रो व्हॅन्कुव्हरमधील ओल्ड ऑर्चर्ड पार्कमध्ये घेऊन जाणार आहे. हा परिसर बघायला खूप सुंदर आणि मनमोहक आहे. असा सुंदर परिसर बघितला की मनातील सर्व ताणतणाव असाच दूर होऊन जातो. तर चला आता सगळ्यात आधी पार्किंग स्पॉट्स शोधूया आणि नंतर बीचकडे जाऊया. हॅलो मित्रांनो, welcome back to our channel. हा प्रवास तुझा माझा फ्रॉम इंडिया टू Canada. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत आहात. आम्ही एकदम मस्त आणि मजेत आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे बीचवर आणि खूप सुंदर आहे आणि भरपूर गर्दी आहे. वीकेंड असल्यामुळे आज रविवार आहे, सो सगळे बीचवर आलेले आहेत. तर चला आज मी तुम्हाला बीचचा लुक पण दाखवते आणि इकडे काय काय ॲक्टिव्हिटीज मुलं करतात ते तुम्हाला सांगते. मस्तपैकी हे एक उंच आणि मोठं असं झाड आहे, त्याच्या खालीच मस्तपैकी सावलीमध्ये आम्ही आमचे ब- बसायची व्यवस्था केलेली आहे. आमच्या एकदम जिथे आम्ही बसले तिथूनच आम्हाला बीच पण दिसतोय.
Yes.
So इथे तुम्ही बघू शकता. आणि इथे आहे मुलांसाठी खेळायला लहान मुलांना पार्क, म्हणून आम्ही पार्कच्या जवळच बसले जेणेकरून आरवला इथे खेळता येईल. जोपर्यंत आरव इथे आपल्या टॉईज बरोबर बिझी आहे तोपर्यंत मी पटकन तुम्हाला सगळा आजूबाजूचा परिसर आणि इकडचा व्ह्यू दाखवून देते.
लहान असताना समुद्रावर जायचं, वाळूबरोबर खेळायचं, ती लुसलुशीत वाळू घेऊन आपण त्याच्यापासून किल्ले बनवायच्या, ह्या सगळ्या आठवणी आपल्या सगळ्यांकडे असतातच. आणि याच सगळ्या आठवणी आज आम्हाला पुन्हा जगायला मिळत आहेत आरवमुळे.
No, Aru. Another one. Ready, steady. Tap, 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 tap. Tap, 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 tap. Oh, we made a octopus.
Finally आम्ही इथे पाण्याच्या ठिकाणी आलेलो आहे. मस्तपैकी पाण्यात पाय घालून ना बसायचे खूप मजाच वेगळी आहे. खूप भारी वाटतं जेव्हा ती वाळू अशी पायाखालून सरकत जाते ना, ते तर एकदम बेस्ट एक्सपिरियन्स आहे. आणि जेव्हा पण असं बीचवर वगैरे येतो ना, तर मुंबईच्या बीचची खूप आठवण येते मला. मुंबईला आम्ही जेव्हा पण होतो तेव्हा माझ्या घराच्या जवळच होतं जुहू बीच होतं, नंतर मग कार्टर्स आहे आणि त्या व्यतिरिक्त दादरचं बीच वगैरे आम्ही तिथे ना खूप असं फिरलेलो आहोत. सो असं ना त्याचीच आठवण येते. पण इथे पण असं ब्युटिफुल व्ह्यू आहे सगळे. आज वीकेंड आहे तर खूप भयंकर गर्दी आहे सगळीकडे आणि सगळे मस्तपैकी बोटिंग करतायत, मज्जा करतायत, एन्जॉय करतायत. आणि जसं की तुम्ही बघितलं, आरव आणि त्याचे पप्पा पण मस्तपैकी पाण्यामध्ये एन्जॉय करतात. आरव आरव तो फुल ऑन एन्जॉय करतोय एकदम आणि तो लहान आहे, त्याला अजून खूप प्रत्येक गोष्ट एक्सप्लोअर करायला खूप आवडतं, त्यामुळे तो खूप मजा करतोय. आणि मी आता त्यांच्या इथे बॅग सांभाळते, टॉईज सांभाळते, फोन सांभाळते. सो because मी पाण्यात जास्त जाणार नाही, मी फक्त पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी गेले आणि बस मी निघून आले.
आणि
आता ते दोघं जण खेळतायत तिथे.
हा आरवचा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे coming to the beach. So I hope he is enjoying, he is exploring basically, आणि आम्हाला तेच हवंय. He need to learn, he need to explore new things, and I am certain that तो खूप एन्जॉय करतोय सध्या. खूप छान प्लेझेंट वातावरण आहे, पाणी पण जास्त गार नाही आहे. सो you know त्यांनी फर्स्ट टाइम मे बी समुद्राचं पाणी टेस्ट केलंय. Aaru, how's the water taste, Aaru? Salt, <laughs> salty म्हणतोय तो.
आजचं वातावरणसुद्धा खूप छान होतं. जवळपास तीस एकतीस डिग्री टेम्परेचर होतं. दुपारच्या वेळेस खूप ऊन होतं, त्यामुळे पाणी जास्त गार नव्हते आणि त्याच्यामुळे जास्त वेळ पाण्यामध्ये राहून खेळता आलं आरवला आणि त्याला जास्त गोष्टी एक्सप्लोअर करता आल्या.
तसंच आरवला डॉग्स खूप आवडतात आणि ते इथे समुद्रकिनारी दिसल्यावर त्याचा तर खूप आनंद झाला आणि त्याने खूप मजा केली. स्पेशली जेव्हा डॉग पाण्यामध्ये खेळत होता तर त्यालाही तेवढीच मजा येत होती. आणि जसं की अवधूतने सांगितलं, हा आरवचा फर्स्ट बीच एक्सपिरियन्स होता आणि आम्हाला ते बघून खूप आवडलं की तो त्याला खूप एन्जॉय करतोय.
<laughs> It's nice and cold, are you? Go get it. Yeah.
खूप दिवसापासून ना प्लॅन चालू होता की बीचवर जायचंय, बीचवर जायचंय इकडच्या जवळपास, कारण की आम्ही चांगल्या वेदरची वाट बघत होतो. कारण की कसं आहे, थोडंसं पण थंडी असेल आणि बीचच्या जवळ तर अजून थंड वाटतं. सो त्यामुळे आम्ही विचार केला की चांगलं वेदर झाल्याच्या नंतर मग आपण जाऊया. आणि आज सगळ्यांची सुट्टी असल्यामुळे मग घरी मी आता नॉर्मल ब्रेकफास्ट वगैरे बनवायला घेतलं आणि अवधूत बाहेर गेलेला, मग जिमवरून आला आणि म्हणाला चला की बीचवर जाऊया म्हणून. सो मग आम्ही पटकन रेडी झालो आणि पटपट बॅग पॅक वगैरे केली, सगळं जे गरजेचं सामान होतं ते सगळं कलेक्ट केलं आणि नंतर मग आम्ही इथे निघालो. एकदम सडनच आमचा प्लॅन झाला, त्यामुळे कधी कधी असे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या सडनली होऊन जातात आणि आपल्याला कळते आणि आपण त्या गोष्टी खूप एन्जॉय करतो. तसंच आम्ही खूप दिवसानंतर इथे आलोय बीचवर, तर खूप मजा येते, खूप बरं वाटतंय आणि खूप मस्त आणि एकदम छान फ्रेश वातावरण आहे आणि एकदम मोकळं आहे, तर खूप बरं वाटतंय. तर आता आपण इथे आहोत बीचवरती आणि आपण बसायला तिकडे कुठेतरी जवळपास आहे, झाडांच्या जवळपास. सो आपल्याला आता तिथे जायचं आहे आणि जाऊया मस्तपैकी थोडंफार काहीतरी खाऊन घेऊया, अजून वेदरला एन्जॉय करूया. आणि इथे जी घरं आहेत त्यांच्यासाठी ते एकदम मस्त व्ह्यू आहे. सकाळ संध्याकाळ किती छान वाटत असेल त्यांना.
Oh, coming, beta.
तर आता चालू आम्ही पाण्यातनं खेळून इथे आरवला पण आता चेंज करून घेतलेले आहे, त्याचं सुद्धा झालंय तयारी आणि आता मस्तपैकी काहीतरी खाऊन घेतो. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी सकाळी ब्रंचसाठी तयारी करत होती आणि नंतर मग आमचा सडनली प्लॅन झाला की आम्ही बीचवर जाणार आहोत, तर सगळं पॅक करून इथे आणलेलं आहे. सो काय काय आणले ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर आरवसाठी आणले इथे चीज स्टिक्स आणलेले आहे, त्याच्यानंतर थोडेसे ऑरेंज आणले, मफिन आणले, ज्यूस आणलेला आहे. आणि आम्ही आमच्यासाठी आज इडली सांबार आणि चटणी केलेलं आहे. तर मी सांबार तर नाही आणलं आहे, पण आज दोन्ही चटण्या आणल्या आहेत. एक तर लाल चटणी आणली आहे जी टोमॅटोची असते ती, आणि मस्तपैकी ते खोबऱ्याची चटणी आहे.
Coconut chutney.
आणि इथे आहेत आपल्या मस्तपैकी इडली. आणि इथे आमचं रेडी झालेला आहे आपला सिम्पल लंच, इडली आणि चटणी.
इथे आता आमचं जेवण झालेलं होतं आणि मी आरवला घेऊन आले होते पार्कमध्ये. तर बघायला गेले इथे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी काही ना काहीतरी चांगल्या सोयीसुविधा होत्या. जसं की इथे माणसं बोटिंग करत होते, कॅम्पिंग करत होते, बार्बिक्यू करत होते. त्याचप्रमाणे पार्क फॅसिलिटी आहे, प्लेग्राऊंडसुद्धा आहे आणि ट्रेल पण आहे. जर तुम्ही इथे आला तर पूर्ण दिवसभर तुमचं एंटरटेनमेंट तर होईलच आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर छान असा टाईम स्पेंड करू शकता. पण हे सगळं असतानाही ती चौपाटीची पाणीपुरी, भेळ आणि जे गोळा खायची मजा आहे ना, ती कुठेच नाही. वेट, कम. इकडे आरव आता पार्कमध्ये खेळतच होता आणि दुसरीकडे अवधूत मस्तपैकी निवांत असं समुद्रकिनारी बसून आपला मी टाईम एन्जॉय करत होता. आणि मी इकडचा समुद्रकिनारा आणि हे सुंदर असं वेदर, प्रसन्न वातावरण एन्जॉय करत होती. एवढं ऊन असतानाही इथे थंडगार वाटत होतं आणि तसंही समुद्रकिनारा तर हा सगळ्यांनाच खूप मोहवतो आणि ह्या ज्या लाटा असतात त्यांना तर आपण तासन तास बघत बसतो कधी कधी आणि ती तर खरी मजा असते बीचची. मित्रांनो, निघालोय आम्ही आता घरच्या दिशेने, कारण की आता खूप ऊन पण झालेलं आणि खूप दुपार झाली आणि आरवचं पण नॅप टाइमची वेळ झाली होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात जास्त तर आरव कंटाळला आता तिथे. सो म्हटलं की चला घरी जाऊया आता, थोडा वेळ तो पण थोडा रेस्ट करेल. सो आता घरी जाऊया, थोडाफार रेस्ट करूया म्हणून आम्ही पटकन पॅकअप केलं आणि तिथून निघालो, जेणेकरून आरवला पण थोडासा रेस्ट मिळेल. आणि then मग रविवारची सुट्टी आहे तर अजून काही घरची जी काही छोटी मोठी कामं असतील ते करूया. सो चला आता घरी जाते आणि मग तुम्हाला भेटते. हॅलो मित्रांनो, तर आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच आणि आता मी जेवणाची तयारी करायला घेतली. आणि जसं तुम्ही बघितलं की आम्ही दुपारी निघालो तिथून तर घरी आलो तेव्हा अडीच वाजले असतील जवळपास. आणि मग घरी आल्यावर आवरलं आणि आरव एवढा टायर्ड होता आणि त्याची चिडचिड व्हायला लागलेली म्हणून मग आम्ही पटकन निघालो. एवढा थकलेला तिथे, एवढं खेळलं त्यांनी पाण्यात सुद्धा, सँडमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऊन असल्यामुळे थकवा आला त्याला आणि तो पटकन घरी आला आणि झोपून गेला. आता थोडा वेळ आधीच उठलाय, थोडा फ्रेश झालाय आता. आणि मी म्हटलं की चला आता जेवणाची तयारी करून घेऊया संध्याकाळसाठी. इथे सांबार पण गरम झालेला आहे, आता बटाटे पण बॉईल करून झालेले आहेत. आणि जसं सांगितलं की मी रेड चटणी बनवून गेले होते, रेड चटणी आणि खोबऱ्याची चटणी सुद्धा आपली बनवलेली आहे. इथे आपले इडलीचं बॅटर रेडी आहे आणि डोस्याचं बॅटर सुद्धा रेडी झालेलं आहे. आता पटकन पहिला बटाट्याची भाजी बनवून घेते, एक परतन इडलीचा पण लावते आणि पटकन गरम गरम डोसे बनवायला घेते आणि आपलं परफेक्ट साऊथ इंडियन थाली रेडी होऊन जाईल.
तर इथे तुम्ही बघू शकता की आपलं ताट रेडी झालेलं आहे मस्तपैकी आणि दिसायला पण खूप छान दिसतंय. आणि आता सगळी तयारी झालेली आहे रात्रीच्या डिनरची. तर आता आम्ही आमचं डिनर करून घेतो आणि आपण आजचा व्लॉग इथेच थांबूया मित्रांनो. लवकर भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्लॉगला खूप लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आपण लवकर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.